वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पक्षीही सुस्वरे आळवती. तुकाराम महाराजांच्या या अभंगातील उक्तीप्रमाणे निसर्गाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. निसर्गच सर्व काही आहे. निसर्गाचा नियम या सृष्टीचक्राला चालवतो आणि निसर्ग जर नसला तर या पृथ्वीतलावर काहीही होऊ शकत नाही. आज या ठिकाणी एक वटलेलं झाड प्रयत्नातून अतिशय डामडोलामध्ये उभा आहे. त्याच्या वाळलेल्या फांद्यासुद्धा पुन्हा हिरव्या झालेल्या आहेत. pathardi तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड सुरू आहे आणि ही वृक्षतोड थांबवण्यासाठी सामाजिक क्षेत्रातून वन विभागाकडून हवं तसं कार्य होत नाही. तालुक्यातील काही वखारी, काही लाकूड गिरण्या, काही लाकूडतोडे राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा राज्य महामार्ग असेल किंवा ग्रामीण महामार्ग असेल, या महामार्गाच्या कडेला असलेले जे काय PWDच्या हद्दीतील झाडं आहेत ते बेवारसपणे किंवा बेमालूमपणे उघडपणे तोडत आहेत. आणि एक निरीक्षण असं आहे की ही झाडे तोडत असताना वन विभाग याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहे. वन विभागातील काही कर्मचारी वर्षानुवर्ष याच तालुक्यामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत आणि त्यांनी अमाप अशी बेहिशोबी संपत्ती, मालमत्ता कमावलेली आहे. एकंदरच या वेळ काढू धोरणामुळं, वन विभागाच्या वेळ काढू धोरणामुळं या ठिकाणी निसर्गाची अपरिमित अशी हानी होत आहे. पशु, पक्षी, झाडे, वेली, हवा, पाणी, आकाश, माती हे निसर्गाचे अविभाज्य घटक आहेत आणि ह्या घटकांचं रक्षण करणं आपलं कर्तव्य आहे. दरवर्षी वृक्षारोपण करण्याचा खूप मोठा गाजावाजा शासनाकडून आणि वन विभागाकडून केला जातो, परंतु प्रत्यक्षात फक्त हे झाडे कागदावर लावली जातात आणि ही झाडे लावत असताना कुठलीही त्या झाडांची संगोपन करण्याची तरतूद वन विभागाकडे नसते.
जी झाडे लावलेली आहेत ती झाडांचं रक्षण करण्याची जबाबदारी देखील वन विभागाची आहे. मात्र या ठिकाणी pathardi आणि shevgaon तालुक्यामध्ये वनविभागाच्या आशीर्वादानेच रस्त्याच्या कडेची मोठमोठाली जे झाडं तोडण्यास बंदी घातलेली आहे असे झाडं वनविभागाच्या आशीर्वादानेच तोडले जात आहे आणि ट्रका, टेम्पो, ट्रॅक्टर भरून या झाडांची सोयीस्कररित्या विल्हेवाट लावली जात आहे. याकडे शासनाने वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर pathardi तालुक्यामध्ये काही वर्षानंतर फक्त नावाला काही झाडांच्या प्रजाती शिल्लक राहतील.